लग्नाच्या दिवशी माझी बहीण नववधू बनून बसली होती. अचानक तिची सासू लग्न मोडून वरात परत घेऊन गेली. माझ्या बहिणीने चोरून मला एक चिठ्ठी दिली आणि मला म्हणाली, ही चिठ्ठी माझ्या सासूला देऊन ये. मी त्यांच्या घरी जाऊन जेव्हा ती चिठ्ठी तिच्या सासूला दिली तेव्हा ती लगेच वरात परत घेऊन आमच्या घरी आली. सगळ्या लोकांना खूप आश्चर्य वाटलं की गेलेली वरात परत कशी काय आली. माझ्या बहिणीने त्या चिठ्ठीत असं काय लिहिलं होतं? मी जेव्हा ती चिठ्ठी वाचली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण जाणून घेऊया. माझे नाव दीपाली आहे आणि माझ्या छोट्या बहिणीचे नाव प्रतीक्षा आहे. ती माझ्यापेक्षाही खूप सुंदर दिसायला आहे. ज्या दिवशी माझे लग्न होते त्या दिवशी ती खूप सुंदर दिसत होती. माझ्यानंतर लग्नाचा तिचाच नंबर होता, म्हणून सगळ्यांची नजर तिच्यावरच होती. माझ्या लग्नातच माझ्या लहान आत्याने प्रतीक्षाला मागणी घातली होती. माझे लग्न झाल्यानंतरच माझ्या आत्याने प्रतीक्षाला तिच्या मुलासाठी म्हणजेच प्रणवसाठी मागणी घातली होती. प्रणवला ही प्रतीक्षा खूप आवडत होती, म्हणून तोही लग्नासाठी तयार झाला होता. माझी आई तर म्हणत होती की प्रतीक्षा खूप नशीबवान आहे, तिला एवढ्या चांगल्या घरातील मुलासाठी मागणी घातली जात आहे. कारण प्रतीक्षा ही माझी सख्खी बहीण नव्हती, तिला वडील नव्हते. तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर माझे वडील तिच्या आईला आणि तिला घरी घेऊन आले होते आणि तेव्हापासून ते आमच्यातच घरात राहत होते. प्रतीक्षाचे वडील एक सरकारी ऑफिसमध्ये क्लर्क होते. त्यांना पगार खूपच कमी होता, त्यात जेमतेम ते घर खर्च भागवत होते. परंतु काही दिवसानंतर हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाला. प्रतीक्षाची आई शिलाई काम करून घर खर्च भागवत होती. त्या खूप मेहनती होत्या, कसं तरी त्या घर चालवत होत्या. माझे वडील त्यांच्या लहान भावाचे घर उद्ध्वस्त होताना पाहू शकत नव्हते, म्हणून माझ्या आई वडिलांना त्यांची ही परिस्थिती पाहिली गेली नाही आणि म्हणूनच ते आमच्या घरी त्यांना घेऊन आले. आणि म्हणूनच आत्याने प्रतीक्षाला मागणी घालताच प्रतीक्षा आईला खूप आनंद झाला होता. प्रतीक्षाच्या आईचा या लग्नासाठी होकार होता. त्यांना प्रणव आपला जवाई म्हणून खूपच आवडला होता. जेव्हा प्रतीक्षा आणि प्रणव साखरपुडा झाला तेव्हा प्रतीक्षाच्या आईला खूप आनंद झाला आणि त्यांना खूप हलकं झाल्यासारखं वाटत होतं, कारण त्यांना प्रतीक्षाच्या लग्नाची खूप चिंता होती. प्रतीक्षासाठी मुलगा चांगला भेटावा अशी त्यांची खूप इच्छा होती. एवढेच नाही तर प्रणव इंजिनियर मुलगा होता आणि तो इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला शिकत होता. म्हणूनच त्यांच्या आईने सांगितलं होतं की प्रणवचे लास्ट इयरचे पेपर होताच या दोघांचे लग्न लावून देऊ. दिवसामागून दिवस जात होते. एक दिवस प्रणवची आई म्हणजे माझी आत्या प्रतीक्षाच्या घरी आल्या आणि म्हणाल्या, प्रणवची एक्झाम तर झाली, पण आता त्याला नोकरी मिळाल्यावरच आपण लग्नाची तारीख ठरवू, म्हणजे लग्नानंतर ते त्यांच्या संसाराला लागतील.
प्रतीक्षालाही प्रणव खूप आवडत होता. तिलाही प्रणववर प्रेम झालं होतं. प्रतीक्षाची आई आता चोरून हुंडा जमा करू लागली होती आणि त्याच दरम्यान प्रणवला दुसऱ्या देशात जाण्याची संधी मिळाली आणि ही संधी त्याला घालवायची नव्हती. प्रतीक्षाला तर त्याच्या बाहेर देशात जाण्याच्या नावानेच भीती वाटू लागली होती, कारण तिने बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या की होणारा नवरा लग्नाआधीच दुसऱ्या देशात गेला तर तो तिथलाच होऊन जातो आणि कदाचित तिथल्याच मुलीशी लग्न करतो आणि इकडे त्याची होणारी बायको वाट पाहत बसते. मी तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या मनातली भीती काय जात नव्हती. एक दिवस परत प्रणवची आई आमच्या घरी आली आणि म्हणाली, प्रणवला बाहेरच्या देशात जाण्याची संधी आली आहे तर त्याला जाऊ द्या, कारण त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्याने यासाठी खूप मेहनत घेतली आहे. त्याचे हे स्वप्नच होते आणि एक वर्षातच तर प्रश्न आहे. एक वर्षानंतर तो परत आला की आपण लगेच लग्न करून घेऊ. लग्नाची तयारी करायला आपल्याला तर एक वर्ष भेटत आहे. आपण खूप चांगल्या पद्धतीने लग्नाची तयारी करू शकतो. तुम्हाला घाबरण्याचे काहीच कारण नाही. मी पण याच घरातली आहे, त्यामुळे माझ्यावर तुम्हाला विश्वास ठेवायला काहीच हरकत नाही. एक वर्ष तर असेच निघून जाईल. तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला फसवणार नाही, मी तुम्हाला वचन देते. प्रतीक्षाच्या आईने प्रणवच्या आईवर विश्वास ठेवला आणि प्रणवला परदेशात जाण्याची परवानगी दिली. दुसऱ्या दिवशीच प्रणव परदेशात जायला निघाला आणि प्रतीक्षा प्रणवची वाट पाहत आपल्या घरीच राहिली. त्यावेळेस मोबाईल फोन नव्हते ना. होणारे नवरा बायको लग्ना अगोदर एकमेकांसोबत बोलत होते. परदेशात जाऊन एक महिन्यातच प्रणवने त्याच्या लहान भावाला तिकडे बोलावून घेतलं होतं. आता दोघे भाऊ तिकडे खूप पैसे कमवत होते आणि कमावलेला सगळा पैसा ते घरीच पाठवत होते. म्हणून त्यांची घरची परिस्थितीही खूप बदलली होती. घरचीच परिस्थिती नाही तर माझ्या आत्याचे वागणे सुद्धा खूपच बदलले होते. ते म्हणतात ना की माणसाची ओळख त्याच्या आर्थिक परिस्थितीनेच होते, अगदी तसंच. आता जेव्हा पण प्रणवची आई प्रतीक्षाच्या घरी यायची तेव्हा खूप मोठ्या मोठ्या गप्पा करायची. जसे की माझ्या चुलत जावेच्या मुलीचं लग्न झालं, त्यांची त्यांच्या जावयाला लग्नात मोठी गाडी दिली, फ्लॅट दिला, ती मुलगी सुद्धा डॉक्टर आहे. लोक विचार करूनच नातं जोडतात.
आत्या अजून बऱ्याच गोष्टी करायची की नवऱ्या मुलीच्या घरच्याकडून मुलाच्या आईला आणि बहिणीला ही सोनं दिले. परवा मी एका लग्नाला गेले होते. तिथे जे झालं ते पाहून मला खूपच आश्चर्य वाटलं. कारण मुलीच्या घरच्यांनी मुलाच्या आईला दहा तोळ्याचा हार दिला आणि बहिणीलाही दोन तोळ्याचे दोन कडे दिले. येणाऱ्या पाहुण्यांना महागातले कपडेसुद्धा दिले. आजकालचे लोक आपल्या मुलींना खूपच धूमधडाक्यात सासरी पाठवतात. प्रतीक्षाच्या आईला प्रणवच्या आईच्या या मोठ्या मोठ्या गप्पा ऐकून खूप घाबरायला व्हायचं. त्यांना धडकीच बसायची. कारण पैसे येताच लोकांच्या वागण्यात बोलण्यात इतका फरक पडतो की ते खूप बदलून जातात. प्रणवची आई जे काही बोलायची ते प्रतीक्षाची आई खाली मान घालून ऐकून घ्यायची, पण उलट उत्तर कधी देत नव्हती. बस एवढेच म्हणायची की आम्ही सुद्धा आमच्या परिस्थितीनुसार छान लग्न करून देऊ. प्रणवच्या आईचं अशा प्रकारे बोलण्यामागचं कारण आता आम्हाला चांगलंच कळालं होतं. कारण त्यांनी एक श्रीमंत घरातील मुलीचं स्थळ प्रणवसाठी पाहून ठेवलं होतं आणि काहीतरी बहाणा करून त्यांना हे लग्न मोडायचं होतं. जेव्हा पण त्या घरी यायच्या तेव्हा त्या काहीतरी उलटसुलट बोलायच्या, म्हणजे प्रतीक्षाच्या आईची सहनशक्ती संपेल व त्या काहीतरी उलट बोलतील, म्हणजे आत्याला हे लग्न लगेच मोडता येईल. जेव्हा प्रणवची आई घरी यायची तेव्हा प्रतीक्षाची आई त्यांची खूप खातिरदारी करत होती. परिस्थिती नसतानाही प्रतीक्षाची आई त्यांच्यासाठी जेवण हॉटेलवरून मागवायची आणि सोबत आईस्क्रीमही मागवायची, कारण प्रणवच्या आईला आईस्क्रीम खूप आवडत होती. माझ्या आईवडिलांना प्रणवच्या आईचे म्हणजे माझ्या आत्याचे वागणे पटत नव्हते. माझे वडील आत्याला खडसावून विचारणार होते, पण प्रतीक्षाच्या आईने त्यांना थांबवले होते, कारण प्रतीक्षाच्या आईला लग्न मोडायची भीती वाटत होती. म्हणून माझे आईवडील मूग गिळून हे सगळं पाहत गप्प बसायचे. पण म्हणतात ना, जे नशिबात होणार आहे ते कधीच चुकत नाही. असेच दिवस जात होते. म्हणता म्हणता एक वर्षही होऊन गेलं आणि प्रणव आपल्या देशात त्याच्या घरी परत आला होता. त्याच्या आईने त्याचं मन बदलण्यासाठी प्रतीक्षाच्या परिवाराबद्दल काहीही सांगायला सुरुवात केली होती. प्रणवला सांगितले होते की जेव्हापासून तू परदेशात गेला तेव्हापासून प्रतीक्षाच्या घरातील लोक वेगळ्या वेगळ्या अटी ठेवतायत. असे वाटते की त्यांना प्रतीक्षाचे लग्न मोठ्या घरातील मुलाशी लावायचे आहे.
तेव्हा प्रणव हे सर्व ऐकून म्हणाला की मी स्वतः प्रतीक्षाच्या घरी जातो आणि तिच्या आईशी आणि चुलत्यांशी बोलतो की त्यांच्या मनात नेमकं काय आहे, म्हणजे मला कळेल तरी. हे ऐकून प्रणवची आई गडबडली आणि म्हणाली, तू तिकडे त्यांना भेटायला जाऊ नको, तू मोठ्यांमध्ये पडू नको, तू काही बोलला तर गोष्ट कुठे कुठे जाईल, त्यामुळे मी पाहते काय होतं ते. ते जर अटी ठेवत असतील तर आपणही अटी ठेवू, म्हणजे बरोबर ते जाग्यावर येतील. त्यांना त्यांच्या मुलीचे लग्न दुसरीकडे करायचं होतं तर आधीच नातं जोडायचं नव्हतं. आता साखरपुडा होऊन एक वर्ष झालं, लग्न मोडणं काही भातुकलीचा खेळ आहे का? प्रणवला हे सर्व ऐकून खूप वाईट वाटलं होतं, कारण तो तर फक्त त्याने दिलेलं वचन पूर्ण करायला आला होता. तो त्याच्या होणाऱ्या बायकोला विसरला नव्हता. त्या दिवसातच प्रतीक्षाच्या आईला घराच्या मालकाने घर खाली करायला सांगितलं होतं, कारण आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. ते जिथे राहत होते तिथल्या सगळ्या बायका प्रतीक्षाच्या आईकडूनच कपडे शिवायच्या, परंतु आता त्यांना ते घर खाली करून जायचे होते. प्रतीक्षाच्या वडिलांनी जिवंत असतानाच दोन फ्लॅट विकत घेतले होते, परंतु एक फ्लॅट त्यांनी भाड्याने दिला होता आणि एक फ्लॅट राहण्याच्या अवस्थेत नव्हता, खूपच खराब झाला होता, म्हणून ते आता दुसरीकडे राहायला गेले होते. तिकडे प्रणवच्या आईने तर मनात पक्कं ठरवलं होतं की हे लग्न काहीही करून मोडायचं. आपल्या मुलाचं लग्न एका मोठ्या घराण्यातील मुलीशी करायचं, म्हणजे हुंडाही खूप जास्त मिळेल आणि लग्नही खूप मोठं होईल. परंतु प्रणव हे लग्न तोडायला तयार नव्हता. प्रणवची आईसुद्धा मनात म्हणायची की मी पण पाहते की हे लग्न कसं होईल ते. त्यांना प्रणवच्या नजरेत पडायचे नव्हते, म्हणून प्रणवच्या सांगण्यावरून त्याची आई लग्नाची तारीख काढायला तर आली, पण प्रतीक्षाच्या आईला म्हणाली की आता आमचा शहरात एक मोठा बंगला आहे, म्हणून प्रणवला लग्नात चांगले मोठे गिफ्ट द्या आणि मला व माझ्या मुलीलाही सोन्याचे काहीतरी गिफ्ट द्यावे लागेल, नाहीतर आमचे पाहुणे म्हणतील की तुम्ही कोणाशी नातं जोडलेलं आहे, जे लोक नवऱ्या मुलाला व त्याच्या परिवारालाही चांगले गिफ्ट देऊ शकत नाही. हे सर्व प्रतीक्षाची आई शांतपणे ऐकत होती. त्या बिचारीने तर एक एक रुपया वाचवला होता लग्नाच्या तयारीसाठी. आणि माझ्या वडिलांची सुद्धा एवढी मोठी परिस्थिती नव्हती की ते प्रतीक्षेच्या आईला लग्नासाठी पैशाची मदत करतील, कारण नुकतेच माझंही लग्न झाले होते आणि मुलीच्या लग्नात एक बाप थोडा तरी कर्जबाजारी होतोच. प्रणवची आई गेल्यानंतर प्रतीक्षाचा भाऊ त्याच्या आईला म्हणाला, आई तू चिंता नको करू, आपण आपला एक फ्लॅट विकून प्रतीक्षाताईचं लग्न धामधुडाक्यात लावू, कारण प्रतीक्षाताईच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यांनी जसा तसा तो फ्लॅट विकला, कारण प्रतीक्षाच्या लग्नाची तारीख ठरली होती.
फ्लॅटच्या पैशांनी प्रतीक्षाच्या आईने प्रणवच्या आईला व बहिणीसाठी साडी, कपडे आणि हलक्या फुलक्या बांगड्याही घेतल्या होत्या. पण तिकडे प्रणवची आई तर काहीतरी वेगळाच प्लॅन बनवत होती. प्रणवला तर माहीतच नव्हतं की आपल्या आईने काय कारस्थान रचले आहे. आणि आमच्याकडे सगळ्यांना वाटत होते की प्रणवची आई जे काही करत होती ते सगळं प्रणवला माहीत आहे आणि तोच त्याच्या आईला नवीन नवीन अटींसोबत आमच्या घरी पाठवत आहे. आता तर प्रतीक्षालाही प्रणववर खूप राग येत होता, कारण तिला वाटत होतं की आमची किती गरीब परिस्थिती आहे हे प्रणवला आणि प्रणवच्या घरच्यांना माहीत आहे आणि त्यांनी स्वतः तिच्यासाठी मागणी घातली होती. मग ते आमच्या गरिबीचा असा छळ का करत आहेत? आणि ते कोणी परके नाहीत, आपल्याच घरातील माणसे आहेत. मग आपलेच लोक आपल्यासोबत असे वागतात का? प्रतीक्षा या गोष्टींना घेऊन सारखी रडत होती. प्रणवच्या आईने तर वेगळाच प्लॅन बनवला होता, जो त्यांना लग्नाच्या दिवशी अंमलात आणायचा होता. मेहंदीच्या दिवशी प्रणवची आई मोठ्या थाटामाटात तिच्या पाहुण्यांना घेऊन घरी आली होती. येताच प्रणवच्या आईने प्रतीक्षाच्या आईला हातात एक चिठ्ठी दिली आणि म्हणाली, मेहंदीचा कार्यक्रम चालू करण्याआधी ही चिठ्ठी वाचून घ्या, मग आपण मेहंदीचा कार्यक्रम जोरात करू. प्रतीक्षाच्या आईने ती चिठ्ठी वाचली. त्या चिठ्ठीत सामानाची लिस्ट होती. फर्निचर, गाडी आणि एक फ्लॅट या वस्तू त्यांना लग्नाच्या आधीच हव्या होत्या. प्रतीक्षाच्या आईने प्रणवच्या आईला एका खोलीत बोलवले आणि म्हणाली, ताई, तुम्हाला हे काय झाले आहे? तुम्हाला हे सगळं हवं होतं तर मग पहिल्याच दिवशी सांगायला हवं होतं ना. आज मेहंदीचा दिवस आला आणि एवढ्या कमी वेळात मी हे सगळं कसं अरेंज करू शकते? आता तर लग्नाच्या पत्रिकासुद्धा वाटल्या गेल्या आहेत. तुम्ही आमच्या व तुमच्यासुद्धा इज्जतीशी खेळताय. अशा मागण्या घालू नका की मी त्या पूर्ण करू शकणार नाही. त्यावर प्रणवची आई म्हणाली, तुमच्या नवऱ्याने दोन फ्लॅट घेतले होते ना, ते दोन्ही विकून टाका, म्हणजे तुम्हाला आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करता येईल. आणि हीच वेळ आहे की तू तुम्ही तुमच्या मुलीची इज्जत वाचू शकता. त्यांचे हे बोलणे ऐकून प्रतीक्षाची आई म्हणाली, अहो ताई, एक फ्लॅट विकला म्हणून तर हे लग्न धूमधडाक्यात होत आहे आणि अजून एक फ्लॅट विकायला म्हणलो तरी एवढ्या लवकर कसा विकला जाईल? प्रणवची आई म्हणाली, वहिनी, तुम्ही किंमत सांगा, तो फ्लॅट मी विकत घेईल. नाहीतर असं करा, आता गाडी नको, फ्लॅट आणि फर्निचरचेच काम चालवून घेऊ.
नवरी मुलगी ज्या वस्तू आणेल त्याच वापरू. देवाने आम्हाला सगळं काही दिलं आहे. हे तर तुमची इज्जत वाचवण्यासाठी चालू आहे. तुम्ही लग्नात काही दिलं नाही तर लोक काय म्हणतील तुमच्याबद्दल? प्रतीक्षाची आई यापेक्षा जास्त काहीच ऐकू शकली नाही. ती रडायलाच लागली. मी तिथेच होतो. आत्याचे हे रूप पाहून मी सुद्धा हादरले होते. मी प्रतीक्षाच्या आईला शांत केले आणि प्रतीक्षाकडे गेले. प्रतीक्षासोबत रूममध्ये बऱ्याच मुली बसलेल्या होत्या, ज्या तिच्या मैत्रिणी होत्या. मी त्यांना रूमच्या बाहेर पाठवलं आणि प्रतीक्षाला म्हणाले, प्रतीक्षा, तुझी होणारी सासू म्हणजे आपली छोटी आत्या फ्लॅट मागत आहे. हे बॅग, ही चिठ्ठी आणि म्हणतात आहे की तुमच्या मुलीला तुम्ही हुंड्यात काहीच कामाच्या वस्तू दिल्या नाही. फ्लॅट दिला तर बरं होईल, लोकांना सांगता तरी येईल. आता तूच सांग, तुझं काय मत आहे? हे सगळं ऐकून प्रतीक्षाला आपल्या होणाऱ्या सासूचा खूपच राग येत होता. प्रतीक्षा रागाने म्हणाली, मीच आत्याशी बोलते. एवढाच वस्तूचा लोभ होता, मग या दिवसापर्यंत का वाट पाहिली? आधीच सांगायचं होतं. आता घरी आलेल्या पाहुण्यांना काय सांगणार आहोत आपण? प्रतीक्षाचा राग पाहून मलाच घाबरलेला होत होतं. मी तिला कसंबसं शांत केलं. हे सर्व काही मी माझ्या नवऱ्याला सांगितले. आम्ही दोघे मिळून प्रणवला भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलो. सुदैवाने त्याच्या घरी तो एकटाच होता. आम्ही प्रणवसोबत या सर्व गोष्टीबद्दल बोललो तर आम्हाला कळाले की प्रणवला या सगळ्यातले काहीच माहीत नव्हते. उलट त्याच्या आईने त्याला काहीतरी वेगळेच सांगितले होते. प्रणवला त्याच्या आईबद्दल खूप राग येत होता. मग तो शांत झाला आणि म्हणाला, आईने जी सामानाची लिस्ट दिली आहे ती माझ्याकडे घेऊन या. ती चिठ्ठी माझ्या पर्समध्येच होती. मी ती चिठ्ठी काढून लगेच प्रणवला दाखवली. त्या चिठ्ठीतली सामानाची लिस्ट पाहून प्रणवच्या भुवया वर झाल्या. तो माझ्या नवऱ्याला म्हणाला, दादा, तुम्ही एक कागद घ्या आणि मी जे काही बोलतो ते लिहा. आत्या, तुम्हाला एक चांगला फ्रीज, गाडी हेच काय तर एक फ्लॅटही दिला जाईल, परंतु माझी एक अट आहे. माझ्या डिफेन्ससाठी तुम्हाला एक बंगला जो एक कोटीचा असेल असा द्यावा लागेल. त्या बंगल्यात मी माझ्या आईने दिलेलं सगळं सामान ठेवेल, ज्यात तिने मला संसारासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू दिल्या आहेत. तेवढेच नाही तर त्या बंगल्यात फक्त आम्ही म्हणजे मी आणि प्रणव आम्ही दोघेच राहू. तुमचा काहीही संबंध नसेल. तुम्हाला माझी ही अट मान्य असेल तरच आम्हीही तुम्ही सांगितलेल्या वस्तू नक्कीच देऊ. तुमचीच प्रतीक्षा.
ही चिठ्ठी तुम्ही माझ्या आईला द्या आणि सांगा की ही चिठ्ठी प्रतीक्षाने दिली आहे. नंतर पुढचे काय होईल ते मी सगळं सांभाळेल. जेव्हा ही चिठ्ठी मी प्रणवच्या आईला वाचायला दिली तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती धावतच तिच्या मुलाकडे गेली आणि म्हणाली, हे बघ बेटा, त्यांनी कसली अट ठेवली. एवढं सगळं झाल्यावरही आपण लग्नाला तयार आहोत, तरी हे सुधारलेच नाही. त्यांच्या मागण्या वाढतच चालल्या आहेत आणि ही मागणी तर मान्य करण्यासारखीच नाही. यावर प्रणवला खूप राग आला आणि त्याने आपल्या आईचा हात धरला आणि म्हणाला, आई, तू पण तर एक लिस्ट दिली आहे ना, ते तुला नाही म्हणाले नाही ना, मग तू सुद्धा कशाला त्यांना नकार देतेस? आत्ताच प्रतीक्षाची चुलत बहीण आणि तिचा नवरा आपल्या घरी आले होते. तेच म्हणत होते की तू दिलेली चिठ्ठी मिळाली आणि त्याच्याच तयारीला आम्ही सगळे लागलो आहोत. चिंता करू नको आई, ते गरीब असूनही आपली इज्जत करतात, तर मग आपण तर श्रीमंत आहोत, त्यांची मागणी का पूर्ण करायची नाही? आपण हा बंगला प्रतीक्षाच्या नावावर करू. हे सगळं ऐकून प्रणवची आई खूप गडबडली होती. त्यांना काय बोलावे तेच कळत नव्हते. त्या अडखळत म्हणाल्या, नाही बाळा, आम्हाला रस्त्यावर आणायची इच्छा आहे का तुझी? तुझा भाऊ, बहीण आणि मी कुठे जाणार? त्यावर प्रणव म्हणाला, यावर एकच उपाय आहे, आपण त्यांच्याकडून काहीच घ्यायचं नाही आणि त्यांनाही आपण काय द्यायचं नाही. हे लग्न शांतीत होऊन जाऊ दे. प्रणवची आई म्हणाली, मला तर सुरुवातीपासूनच ही लोक अजिबात आवडत नव्हते. एक काम करते, हे लग्नच मोडून टाकते. दारावरून वरात परत गेली तर तेव्हा येईल अक्कल ठिकाणावर. मीही पाहते कशी करते प्रतीक्षाचं लग्न. असे झाल्यानंतर कोण करेल तिच्याशी लग्न? त्यावर प्रणव म्हणाला, नाही आई, मी अजिबात होऊन देणार नाही. प्रणवच्या वडिलांनाही त्याला साथ दिली आणि ते आपल्या बायकोला म्हणाले, प्रणवची आई, प्रणव बरोबर बोलत आहे. लोकांचा नाही तर कमीत कमी आपल्या भाऊजाईचा तरी विचार करा. प्रतीक्षा दुसरी तिसरी कोणी नसून तुझ्याच भावाची मुलगी आहे. तू जर असले वागलीस तर तुझ्या गेलेल्या भावाचा आत्मा काय म्हणेल? प्रणवची बहीण आणि भाऊसुद्धा म्हणाले की आम्हाला प्रतीक्षा वहिनी म्हणून पसंत आहे, हे लग्न होऊन जाऊ दे. प्रणवच्या आईला मुलांसमोर हार मानावीच लागली. लग्न झाल्यानंतर प्रणवने वकिलाला बोलवून असे कागदपत्र केले की ज्यात लिहिलं होतं की जर असं झालं की प्रतीक्षा आणि प्रणवचा घटस्फोट झालाच तर तिला पन्नास तोळे सोनं आणि एक कोटी तिच्या नावावर केले जाईल. जर प्रतीक्षाला आमच्या घरात काही शारीरिक त्रास झाला तर त्याचे जिम्मेदार आम्हीच असू.
प्रणवच्या आईला आधी हे सगळं माहीत नव्हतं, पण जेव्हा माहिती झालं तेव्हा त्या खूप प्रणवला ओरडल्या. परंतु त्यावर प्रणव म्हणाला, जर मुलीकडचे लोक हुंडा देऊ शकले नाहीत तर मुलाकडचे तिला खूप त्रास देतात असं मी ऐकलं आहे. म्हणून प्रतीक्षाच्या सिक्युरिटीसाठी मी हे लिहून घेतलं आहे. बस, अजून काहीच नाही. लग्नाच्या आधीच प्रतीक्षाला आम्ही प्रणवबद्दल सगळं काही सांगितलं होतं की हे जे काही झालं त्यात प्रणवचा काही एक दोष नाही, त्याला तर काहीच माहिती नव्हतं. पण आता तुझ्या घरी जाऊन तुला सगळ्यांशी प्रेमाने वागायचं आहे. प्रणवची आई काही उलटसुलट बोलली तर त्यांना तू उलट उत्तर द्यायचं नाही. प्रणवनेही तिला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की मोठ्यांशी प्रेमाने व इज्जतीने वागायचं, म्हणजे तू प्रेमानेच त्यांना एक दिवस आपलंसं करशील आणि त्यामुळे त्यांच्या मनात तुझ्याविषयी प्रेम निर्माण होईल. प्रणवने बरोबरच सांगितलं होतं. काही दिवसातच त्याच्या आईमध्ये खूप बदल झाला होता. त्याच्या आईने प्रतीक्षाला आपल्या छातीशी लावलं आणि आपल्या मूलप्रमाणे प्रेम करू लागली होती. आता तर एक मिनिटही ती प्रतीक्षाशिवाय राहू शकत नव्हती. आणि आता स्वतः म्हणते की किती बावळट होते मी, इतक्या चांगल्या मुलीला नाही म्हणत होते. माझ्या डोळ्यावर लोभाची पट्टी होती. प्रणवची आई प्रणवला म्हणाली, शाब्बास बेटा, तू माझे डोळे उघडले. तुझ्यामुळेच आज एका मुलीचं आयुष्य बरबाद होता होता वाचलं. आम्हाला अभिमान आहे तुझा. आज प्रणवमुळेच प्रतीक्षासारख्या एका सुंदर मुलीचं आयुष्य आनंदाने भरलं होतं. काही दिवसानंतर प्रणवच्या आईने प्रतीक्षाच्या आईची माफी मागितली होती. त्यांनीही लगेच मोठ्या मनाने माफ केले होते. आता आम्ही एक सुखी आयुष्य जगत आहोत. सगळीकडे आनंदच आनंद होता. दुःखालाही कुठे जागाच नव्हती.